नमस्कार शेतकरी बंधूंनो, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रातील चक्राकार वाऱ्याच्या स्थितीमुळे आजपासून पुढील चार ते पाच दिवस महाराष्ट्रातील सव्वीस जिल्ह्याला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर प्रामुख्याने यामधील हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला पासूनच मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा तसेच अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि नागपूर या सव्वीस जिल्ह्याला हवामान खात्याने पुढील आजपासून तीन दिवसाचा येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. तर याच दरम्यान पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग हा ताशी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील आणि विजांचा कडकडाट हो होणार असल्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पाळीव प्राण्याची आणि स्वतःची काळजी घ्यावी असे आवाहन हवामान खात्याने केलेले आहे. तर हे पावसाळी वातावरण संपूर्ण ऑक्टोबर महिन्यात कायम राहील आणि नोव्हेंबरच्या तीन तारखेपासून पुन्हा पावसाळी वातावरण कमी होऊन थंडीला सुरुवात होईल अशी शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.